आणि यानंतर आता राजकीय बातम्यांकडे वळूया. लवकरच होणाऱ्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये राज्यातल्या दिग्गज नेत्यांच्या पुढच्या पिढीने प्रवेश केलेला दिसून येतोय. बारामती तालुक्यातल्या शिरसुफळ गुणवाडी या जिल्हा परिषद गटातून अजित पवार यांचे पुतणे रोहित पवार यांनी जिल्हा परिषदेसाठी अर्ज भरलाय. रोहित पवार यांच्या उमेदवारीमुळे पवारांच्या चौथ्या पिढीचा राजकारणात प्रवेश झालेला आहे. तर रोह्यात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कन्या अदिती तटकरे यांनी जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांचा मुलगा सागर खोत यांनीही वाळवा पंचायत समितीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. अजित पवारांचे पुतणे रोहित पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे यानंतर आपण पाहूया.
पवारांची चौथी पिढी निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय होताना दिसत आहे. शारदाबाई पवार यांच्यानंतर शरद पवार आणि त्यानंतर अजित पवार आणि आता शरद पवारांचे नातू आणि अजित पवारांचे पुतणे हे राजकारणात सक्रिय होत आहेत. म्हणजे पुन्हा एकदा एका पुतण्याचा राजकारणात उदय होत आहे. आता सध्या माझ्याबरोबर रोहित पवार आहेत, जाणून घेऊया नेमक्या काय आहेत त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्ते. नाही, आमची ही चौथी पिढी आहे, पण जेव्हा तुम्ही राजकारण म्हणता, मला असं वाटतं की मी आता ZPचं इलेक्शन लढत आहे, मला पार्टीकडनं तिकीट ही डिक्लेअर झालं आहे, तर मला असं वाटतं हा एक राजकारणाचा भाग असला तर मी ह्याला समाजकारण असं समजतो. कारण ZPच्या थ्रू मला नक्कीच लोकात म्हणजे ग्रामीण भागात जे काम करायला मिळेल, त्यांच्या अडचणी जे जाणून घेता येतील आणि त्यातून जे त्यांच्यासाठी मला काम करता येईल ते मला खूप मनापासून करायला आवडेल. कारण माझे आजोबा असतील आप्पासाहेब पवार, माझे वडील आणि माझी आई हेही आत्ता समाजकारण करत आहेत आणि बऱ्यापैकी ते लोकांचे कामं करतात आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारे ते कामं करतात. त्यामुळे मला असं वाटतं ही जी जुळलेली नाळ आहे आणि हा जो मला एक्सपिरियन्स मिळाला आहे बिझनेसच्या माध्यमातून, म्हणजे महाराष्ट्राला मी रिप्रेझेंट करतो, मी इंटरनॅशनल कॉन्फरन्सेसला पण गेलो आहे, त्यामुळे कदाचित मला हे सगळं बघून जे पक्षाचे प्रमुख आहेत, जे फॅमिलीचे प्रमुख आहेत, त्यांना असं वाटलं असेल की हा नक्कीच याच्यात चांगलं करेल आणि पुढे जाऊन नावाला, कुठल्याही कामाला, नाहीतर माझ्या कृतीतून या फॅमिलीचं आणि या पार्टीचं नाव कुठंही चुकवून देणार नाही असं मला वाटतं.